नमस्कार, स्मिताज मराठी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. माझा मुलगा विराज निघाला आहे डॉक्टर आहेर काकांकडे जाण्यासाठी. माझी मुलगी आणि मी पायी पायी येत आहोत, कारण आहेर काकांचे घर आणि हॉस्पिटल हे 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे. आहेर काका म्हणजे माझ्या मावशीचे मिस्टर. ही हॉस्पिटलची आणि घराची मेन एंट्री आहे आणि बरेचसे पेशंट इथे बसलेले आहेत. आहेर हॉस्पिटल हे राहुरी स्टँडपासून अगदी जवळच आहे. 25 वर्षांपासून त्यांची सेवा चालू आहे. आहेर काका स्त्रीरोग तज्ज्ञ आणि प्रसूती तज्ज्ञ आहेत. याआधी मी त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन माझे पहिले चॅनल स्मिताज किचन यावर अपलोड केलेला आहे आणि त्यांनी आपल्याला खूप माहिती दिलेली आहे. 40शीनंतर येणारा मेनोपॉज, त्याचप्रमाणे प्रेग्नन्सीमध्ये घेतली जाणारी काळजी, तसेच वयात येणाऱ्या मुलींसाठी मासिक पाळी यावरही व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला जर ते व्हिडिओ बघायचे असतील तर त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. ही काकांची चेकअप रूम आहे. इथेच मी काकांचा इंटरव्ह्यू घेतला होता.
General ward, semi private. ही एक पेशंट आहे, आता हिची हिस्टेक्टमी झाली आहे. हां, आणि आज तिसरा दिवस आहे, ती उद्या घरी जाणार आहे. हां, डोकं कमी झालं का? कमी झालं ना? ओके. हां, जेवण करायचं? करायचं. ओके, चलो. Come. Thank you for all. Huh? She's a mother delivered today morning at 5:55, so 59, 5:59 a.m. This is her baby. Yes, a sleeping baby.
चल विराज.
काम भाऊ, तुम्ही इकडे ऑपरेशन थिएटरची आहे, ती इकडे डिलिव्हरीची आहे. आता आज डिलिव्हरी झाली ना, त्यामुळे हे सगळं आहे. हे डिलिव्हरी रूम आहे. हा. हा डिलिव्हरी टेबल आहे. जे काही रेफ्रिजरेटर म्हणजे की आम्हाला ड्रग्ज लागतात, ज्याला की कुलिंग लागते, ते इथं आहे. हा बेबी रेसिटेशन कॉर्नर आहे. बाळ झाल्यानंतर आपण रेसिटेशन करतो, त्याला ऑक्सिजन सिलेंडर वगैरे जे काही लागतं ना, ते सगळं. हे ड्रम आहे ऑपरेशन थिएटरचे आणि हे ऑटोक्लेवचं मशीन आहे. यामध्ये आपण जे काही इन्स्ट्रुमेंट असतात ना ऑपरेशनचे, ते सगळे आपण ऑटोक्लेव करत असतो, उकळून घेत असतो त्याच्यामध्ये. त्याला ऑटोक्लेव म्हणतात. हे स्टरलायझर आहे, तो लॅम्प आहे. डिलिव्हरीच्या वेळेस आपण तो लॅम्प स्टिचेसला वगैरे वापरतो. ऑक्सिमीटर म्हणजे लावल्यानंतर ऑटो आपले पल्स, आपले पल्स किती आहे, नाडीचे ठोके किती आहे, आपलं ऑक्सिजन सॅच्युरेशन किती आहे आणि ब्लड प्रेशर किती आहे, ते ऑटो घेत असतं, त्याला पल्स ऑक्सिमीटर म्हणतात.
आता आम्ही चाललो आहे मावशीकडे. हा आहे हॉल. येथे काकांना मिळालेले सन्मानचिन्ह ठेवलेले आहेत आणि हे काही शोपीस आहेत. विराजला खेळायला दिलेला आहे मॅजिक पेन. हा पेन कोणत्याही आधाराशिवाय त्याचा त्याचा उभा राहतो, कारण खालच्या सर्कलमध्ये वापरले आहे मॅग्नेट, त्यामुळे तो पडतही नाही आणि अगदी चिटकून राहतो. विराजचा खेळ चालू आहे आणि त्याची दीदी बनवते आहे कोल्ड कॉफी. विराज आणि रसिकाला कोल्ड कॉफी प्यायला खूप आवडते. मावशीने विचारल्यावर त्यांनी सांगितले की आम्हाला कोल्ड कॉफी प्यायची आहे आणि रसिका म्हणाली की मी आज माझ्या हाताने कोल्ड कॉफी बनवणार आहे. आज मावशीला रसिकाच्या हातची कोल्ड कॉफी प्यायला भेटणार आहे. रसिका आता सगळ्यांसाठी कॉफीचे ग्लास भरते आहे. ट्रेमध्ये कॉफीचे ग्लास भरून हे हॉलमध्ये पिण्यासाठी घेऊन जाते आहे. मस्तीखोर विराज बघा कसे बुडबुडे काढून कॉफी पितो आहे.
म्हणजे ते दिसत.
मावशीला रांगोळी काढायची खूप हौस आहे आणि त्यामुळे मावशीने घरात एक कॉर्नर तयार केला आहे आणि तेथे अयोध्याचे मंदिर याची रांगोळी काढलेली आहे. त्याचसोबत हनुमानाची देखील रांगोळी काढलेली आहे आणि आता ती मी पाहते आहे. मला ही रांगोळी खूपच आवडली. विराजने मावशीकडे ठेवलेल्या गोट्या खेळायला घेतल्या आहेत.
मावशी, आजी असंच ना?
मावशीकडे अशी लाकडी तोफ आहे आणि विराज ते बघतो आहे आणि समजून घेतो आहे की ही तोफ कशी काम करते. शिवाजी महाराजांच्या काळात अशा तोफा युद्ध करण्यासाठी वापरल्या जात होत्या. अशा प्रकारच्या खऱ्या तोफा, तलवारी, रणगाडे हे आपल्याला अहिल्यानगरमध्ये भुईकोट किल्ल्यामध्ये पाहायला भेटतात. मला जर शक्य झाले तर मी त्याचा देखील व्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल. हे चरखा आहे, हा गांधीजींचा चरखा आहे बरं का विराज. आता तू तुझ्या साईडने हे हँडल घे. हां, तो फिरतो पण. असा तो फिरवून आहे ना, कॉटनचे कपडे याच्यावर तयार करायचे गांधीजी, जे स्वतः घालायचे.
ते व्हाईट कलरचे.
हो. विराज आणि रसिकाला मावशीने आता एक मोठी कॅडबरी दिली आहे आणि दोघेजण आता छान एन्जॉय करत आहेत. मावशीला बाय बाय करून आता विराज सायकलवर घरी येण्यासाठी निघालेला आहे आणि रसिका आणि मी आता पायी येतो आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्लॉगसोबत.